तिळगुळाची वडी तुम्ही पाहू शकता या ठिकाणी किती खुसखुशीत झालेली आहे. जगातील सगळ्यात सोपी पद्धत आहे ही तिळगुळाची वडी बनवण्याची. तर ही वडी बनवण्यासाठी पाक करायची गरज नाही. पाक न करता फक्त 5 मिनिटांमध्येच ही मस्त अशी खुसखुशीत जिभेवर ठेवताच विरघळणारी तिळगुळाची वडी बनवून तयार होते आणि महिना ते 2 महिन्यापर्यंत आपल्याला ही साठवूनही ठेवता येते, अजिबात खराब होत नाही. नमस्कार मंडळी, मी सुरेखा आणि देवदर्शन किचनमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण अतिशय सोपी आणि झटपट होणारी अशी तिळगुळाच्या वडीच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर ही वडी बनवण्यासाठी एक वाटी तीळ घेतलेली आहे. तर पॉलिश केलेली तीळ शक्यतो घेऊ नका, अशी ही गावरान तीळ घेतलेली आहे. घेतलेली तीळ आपल्याला भाजून घ्यायची आहे. भाजून घेण्यासाठी गॅसची फ्लेम कमी ते मीडियम ठेवायची आहे आणि कमी ते मीडियम फ्लेमवरतीच मस्त अशी ही तीळ भाजून घ्यायची आहे. अशी तीळ भाजून घेतली ना तिळाची वडी चवीला छान लागते. असा चटचट आवाज होईपर्यंतच ही तीळ आपल्याला भाजून घ्यायची आहे. तीळ भाजून झालेली आहे. आता एका ताटामध्ये काढून घेते. पूर्णपणे ही तीळ आपल्याला थंड होऊ द्यायची आहे. तोपर्यंत एक दुसरं ताट घ्यायचं आहे आणि ताटाला अगदी थोडंसं तूप आपल्याला लावून घ्यायचं आहे. हाताने किंवा ब्रशनेही ताटाला तूप लावू शकता, अगदी थोडंच लावायचं आहे. तोपर्यंत तीळसुद्धा थंड झालेली आहे आणि ही थंड झालेली तीळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते. मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. जेवढी तीळ घेतलेली आहे ना तेवढाच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. गूळसुद्धा बारीक किसून घेतलेला आहे. तर आपल्याला असं थोडासा हा ओलसर गूळ घ्यायचा आहे. मिक्सरचं झाकण लावते आणि मिक्सरला हे फिरून घ्यायचं आहे. तर हे तिळगुळ बारीक करत असताना एक सारखं आपल्याला मिक्सर हे चालू ठेवायचं नाही, तर चालू बंद चालू बंद करायचं किंवा प्लस मोडवरती फिरवायचं आहे, जेणेकरून एकसारखं हे बारीकही होणार नाही. एकसारखं मिक्सर चालवलं तर तीळमध्ये तेल असते आणि गुळालाही पाणी सुटू शकते, म्हणून मिक्सर चालू बंद चालू बंद करत असं हे थोड्या वेळासाठी फिरून घेतलं. आता मी तुम्हाला झाकण उघडून दाखवते. मध्यंतरी एक वेळेस छोटा चम्मच घेऊन आपल्याला हे जे मिश्रण आहे तिळगुळाचं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे खालचंच बारीक होणार नाही तर वर असलेलं मिश्रण सुद्धा एकसारखं असं हे बारीक होईल. असं सगळं मिश्रण हे मिक्स करून घेतलं. त्यानंतर पुन्हा आपल्याला मिक्सरचं झाकण हे लावायचं आहे आणि आधीप्रमाणेच प्लस मोडवरती किंवा मिक्सर चालू बंद चालू बंद करत हे वाटून घ्यायचं आहे.
आता हे जे तीळ गूळ आहे मस्त असं एकजीव झालेलं आहे आणि छान असं बारीकही झालेलं आहे, पूर्णपणे मिक्स करून घेतलेलं आहे. पुढच्या कृतीकडे वळूया. गॅसवरती कढई ठेवायची आहे. कढई किंवा पॅन घेऊ शकता. पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये फक्त अर्धा चमचा तूप टाकलं. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी अशा प्रकारे हे बारीक केलेलं आहे तिळगुळाचं मिश्रण आणि हे बारीक केलेलं तिळगुळाचं मिश्रण या कढईमध्ये घालायचं आहे. गॅस मात्र आपल्याला कमीच ठेवायचा आहे आणि कमी गॅसवरतीच हे सगळं मिश्रण परतून घ्यायचं आहे. तर ही वडी बनवण्यासाठी आपल्याला कुठलाही पाक करायची गरज नाही किंवा पाणी वगैरे यामध्ये घालायचं नाही. तूपसुद्धा इतपतच घालायचं आहे, मी दाखवलेलं आहे अर्धा चमचा किंवा यापेक्षाही थोडं कमी घातलं तरीसुद्धा चालतं, पण जास्त तुपाचाही आपल्याला वापर करायचा नाही. गॅस अगदी फक्त मंद ठेवायचा आहे आणि मंद गॅसवरती अशा प्रकारे सतत हे जे मिश्रण आहे आपल्याला परतून घ्यायचं आहे. गूळ जास्त कोरडा वापरू नका, थोडासा ओलसर असलेला गुळाचा वापर करा आणि अशा प्रकारे परतत असताना गॅसची फ्लेम अगदी बारीक ठेवा, म्हणजे आपली ही जी वडी आहे अगदी परफेक्ट बनते, कुठेही यामध्ये बिघडण्यासारखं काही नाही. जर का तुम्ही नवीन शिकणारे जरी असाल तरीसुद्धा ही वडी अगदी परफेक्ट करू शकाल. असं थोड्या वेळासाठी परतून घेतलं का गुळाला हे पाणी सुटतं, असं थोडंसं हे पाकासारखं होत असतं, तुम्ही पाहू शकता असं हे मिश्रण ओलसर झालेलं आहे. असं पॅनला हे चिटकत नाही, असा गोळा झालेला आहे एक प्रकारे. तर जास्त वेळ सुद्धा आपल्याला हे परतवायचं नाही, तर साधारण 2 मिनिटांपर्यंत परतून घेतलेलं आहे. असं छोटंसं हे मिश्रण घ्यायचं आहे. अशी वडी ही गोडी वळून पाहायची, असं चिकटसरपणा आलेला आहे. त्यानंतर मी गॅस बंद करते आणि तूप लावून घेतलेल्या ताटामध्ये अगदी पटकन हे मिश्रण आपल्याला टाकायचं आहे.
स्पूनने किंवा स्पॅच्युलाने पसरून घेऊ.
सुरुवातीला हे गरम आहे म्हणून हाताने पसरवायचं नाही. स्पूनने पसरवायचं नसेल तर प्यालाही घेऊ शकतात, एखादी फुलपात्र वगैरे घेऊन फुलपात्राने अशा प्रकारे हे आपल्याला पसरून घ्यायचं आहे एकसारखं असं. वडीला थोडासा चौकोनी आकार देते, म्हणजे जेव्हा आपण वड्या ह्या कापू ना, कापायला अगदी सहज जातील आणि चौकोनी आपल्या वड्या ह्या व्यवस्थित अशा कापता येतात. एकसारखं असं प्लेन हे मिश्रण पसरून घेतलेलं आहे या प्रकारे. किती मस्त दिसत आहे आणि अतिशय सोपी पद्धत आहे. आता हे जे मिश्रण आहे पूर्णपणे आपल्याला गार होऊ द्यायचं आहे. साधारण 2.5 ते 3 ताससाठी मी तसंच राहू दिलं आणि थंड झाल्यानंतरच मग वड्या पाडायच्या आहे. तर अगदी परफेक्ट चौकोनी अशा वड्या ह्या पाडायच्या आहे, म्हणून सुरुवातीला आजूबाजूचा भाग हा थोडासा कट करून घेते आणि त्यानंतर आपल्याला ज्या साईजमध्ये हव्या आहे, थोड्याशा लहान मोठ्या किंवा शंखाकृती त्या साईजमध्ये आपल्याला ह्या वड्या कट करायच्या आहे.
तर मंडळी, ही तिळगुळाची वडी बनवण्यासाठी आपल्याला स्पेशल असा कुठलाही चिकीचा वगैरे गूळ घ्यायची गरज नाही. तर घरात जोही गूळ उपलब्ध आहे त्या गुळापासून आपण मस्त अगदी परफेक्ट ही तिळगुळाची पापडी म्हणा किंवा तिळगुळाची वडी बनवू शकतो. यामध्ये पाणी नसल्यामुळे महिनाभर सुद्धा आपण ही ठेवली तरी सुद्धा अजिबात खराब होत नाही. बनवायला तर अतिशय सोपी आहे आणि अजिबात न बिघडणारी ही रेसिपी आहे. तर ह्या ज्या वड्या आहेत तुम्ही सुरीनेही कट करू शकता किंवा पिझ्झा कटर असेल तुमच्याकडे तर पिझ्झा कटरने तर अगदी इझिली आणि पटकन ह्या वड्या कट होत असतात. आणि ह्या वड्या कट करून झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता एकदम खुसखुशीत अशी ही लगेच वडी ही तुटत आहे आणि ताटालाही कुठेही चिटकत नाही. अगदी सहज ह्या वड्या ताटापासून वेगळ्या होत असतात. ह्या प्रकारे दिसायलाही किती मस्त अशा ह्या वड्या दिसत आहे. तर येत्या मकर संक्रांतीला किंवा हिवाळा स्पेशल खाण्यासाठीही तुम्ही ह्या वड्या बनवून घेऊ शकतात. वयस्कर मंडळीसुद्धा अगदी सहज ह्या वड्या खाऊ शकतात. एवढ्या ह्या मस्त अशा खुसखुशीत वड्या आपल्या तयार होत असतात. तुम्ही नक्कीच करून पहा. तर मंडळी, वाटत आहे का तुम्हाला सुद्धा ह्या वड्या आपण पाक न करता बनवलेल्या आहे? किती मस्त अशा झालेल्या आहे, एकसारख्या आकारही छान असा आलेला आहे आणि दिसायलाही मस्त दिसत आहे आणि लगेच ह्या वड्या तुटत असतात. एकदम खुसखुशीत अशा ह्या वड्या झालेल्या आहे. तर वडी बनवण्याचा व्हिडिओ जर का तुम्हाला कुठेतरी आवडल्यास तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आधीच सबस्क्राईब केले असतील तर मनापासून धन्यवाद.